हाय सर्वांना. तर आज मी तुम्हाला अतिशय चवदार अशी रेसिपी दाखवणार आहे. म्हणजे आपण अनेकदा हॉटेलमध्ये जेवायला गेल्यावर सुरुवातीला आपण स्टार्टर काहीतरी मागवतो आणि मग ते स्टार्टरमध्ये असा खूप टेस्टी पदार्थ असतो आणि आपल्याला असं वाटतं की जेवणाऐवजी आपण स्टार्टरच खाल्ल्याने पोट भरतंय आणि खूप टेस्ट पण चांगली असते त्याची. तर असाच एक स्टार्टर पदार्थ ज्याचं नाव आहे क्रिस्पी, तर तो मी बनवणार आहे. आपण अनेकदा व्हेज क्रिस्पी खाल्ली असेल तर तिच्यामध्ये सर्व प्रकारचे व्हेज असतात आणि ते लोक आपल्याला मस्तपैकी कुरकुरीत तळून देतात आणि ते खायला पण टेस्टी असतात. तर म्हणजे आपण आपल्या आवडीनुसार आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. ते लोक वांगी, भोपळा, बटाटे सगळं मिक्स करून टाकत असतात, पण मी काही तसं टाकणार नाही. आपण घरी जर बनवलं तर आपल्या आवडीनुसार आपण ती तळून खाऊ शकतो. अशी ही क्रिस्पी मी आज बनवून दाखवणार आहे. तर आपल्याला अनेकदा प्रश्न पडतो की ही लोक कोणतं पीठ वापरतात क्रिस्पीसाठी, तोच प्रश्न मलाही पडला होता. तर मी आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर सुरुवातीला मी काय साहित्य घेतलंय ते दाखवते. हा मी कोबी स्वच्छ धुवून कापून घेतलाय. त्यानंतर ही जी फ्लावर आहे ही पण स्वच्छ गरम पाण्यामध्ये धुवून घेतली आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे पीठ मी वापरणार आहे ते मी विकतच आणलेलं आहे. ते पीठ फक्त थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून आपण तळणार आहोत. तर ते कसं तुम्हाला आता दाखवते. ही फ्लावर आहे आणि आता याच्यामध्ये हे पीठ मी असं मिक्स करते. या पिठामध्ये सर्व मिक्स केलेलं आहे. आपल्याला बाकी कुठलाही मसाला, मिरची, मीठ काहीच टाकायची गरज पडत नाही आणि ते असं मिक्स करायचं. हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी हे सर्व मिक्स करून घेतलंय. तर तेल माझं तापलेलं आहे आणि मी हे असं तेलामध्ये सोडते. थोडासा गॅस कमी ठेवायचा कारण आपली जी फ्लावर आहे ती शिजून निघाली पाहिजे. हे बघा, खूप छान तळलं जातंय. हे माझं खूप कुरकुरीत झालंय आणि फ्लावर व्यवस्थित तळली गेली. तर हे पहा, अतिशय कुरकुरीत आणि टेस्टी झालेत आपले फ्लावर क्रिस्पी. आता इथे मी कोबी आणि ते मिक्स पीठ जे आहे ते मिक्स करून दिले आणि मी आता हे तळून घेणार आहे.
आता मी गॅस फास्ट ठेवलाय कुरकुरीत होण्यासाठी आणि ते मस्तपैकी तळलं जात आहे. खूप छान असा कोबी तळला गेलाय कुरकुरीत मस्तपैकी. तर आपल्या मुलांना शक्यतो खूप जास्त प्रमाणात ही क्रिस्पी आवडेल आणि तुम्ही पण करून पहा, कारण आतापर्यंत मी तरी हॉटेलमध्येच खाल्ली होती आणि मी घरीही बनवत असते. जर तुम्हाला अशी क्रिस्पी बनवायची असेल तर याचं पीठ कुठे अवेलेबल असेल हे मी तुम्हाला सांगेन. आणि खूप छान हा चवदार पदार्थ आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.